अनुसूचित जमाती या प्रवर्गातून आरक्षण मिळण्यासाठी धनगर समाज प्रचंड आक्रमक झाला आहे. पंढरपूरमध्ये गेले 15 दिवस आमरण उपोषणाचे हत्यार उपासण्यात आले असून वडीगोद्री येथेही लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर आज सांगली जिल्ह्यातील NH 166 Ratnagiri Solapur या हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. याचबरोबर जत आणि पलूस या ठिकाणीही महामार्ग अडवून रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाचे OBC आरक्षण ही संपुष्टात आल्याने हा समाज आता ST प्रवर्गात समावेशासाठी आक्रमक झाला आहे. आजवर सर्वच राजकीय पक्षांनी धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतला आहे, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलेले आहे. यापुढे धनगर समाज शांत बसणार नाही, तो आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरला असल्याचे यावेळी आंदोलकांनी सांगितले आहे. यावेळी माजी नगरसेवक विष्णू माने, माजी महापौर संगीता खोत, सविता मदने, कल्पना कोळेकर, लक्ष्मण सरगर, अनिल सरगर, संदीप मासाळ, दरिबा बंडगर, धनाजी रूपनवर, दादासाहेब कोळेकर, लक्ष्मी सरगर, बाळासाहेब फोंडे, सुरेश यमगर आदी उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं आमचं जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे. गेली कित्येक वर्षे धनगर समाजाचा नुसता राजकीय पक्षांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी वापर करून घेतला, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळं आता या पुढच्या काळामध्ये धनगर समाज कदापि गप्प बसणार नाही. त्यांना जर ते आमचं मिळालेलं आरक्षण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण जर नाही दिलं तर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनाच राजकीय पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की धनगर समाजाला या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमचं आरक्षण हक्काचं आहे ते आरक्षण द्यावं. या निमित्तानं, आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही एवढंच या ठिकाणी इशारा देतोय. आणि
व उपोषणकर्त्यांचा अंत पाहू नये सरकारने. घटनेत तरतूद असलेलं काम आहे, तरतूद नसलेल्या गोष्टी सरकारला करायला वेळ आहे, पण घटनेमध्ये तरतूद असलेली अंमलबजावणी कोणाच्याही दबावाला न बळी पडता समाजाला न्याय द्यावा, म्हणजे भविष्यामध्ये सर्वांना समान न्याय हक्क मिळेल, सर्व समाज एका दिलानं एका विचारानं राहतील, याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि इतर आज 15 दिवस उपोषणाला बसून शासनाचे प्रतिनिधी ज्या प्रमाणात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री येऊन स्वतः त्यांची दखल घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब विशेष अधिवेशन.
त्याचबरोबर ज्या धनगर समाजाच्या धनगर बांधवांनी, या शिवगोपाळ धनगरनी यांनी रस्ता दाखवला, त्या धनगर बांधवाला आज रस्त्यावरती उतरून मेंढरं देखील या आंदोलनाला पाठिंबा देऊन आज रस्त्यावरती उतरून एक आगळा वेगळं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझी प्रशासकाने विनंती आहे, एक धनगर समाजच नव्हे तर मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, इतर समाज असेल, त्या प्रत्येक समाजामध्ये जी भांडणाची कीड निर्माण करून वेगवेगळ्या माध्यमातून त्या लोकांच्या मध्ये भडकवण्याचं काम चालू आहे. एका समाजापुरतं मर्यादित न राहता आपण त्या समाज सर्व समाजांना योग्य ते न्याय देऊन समाजा समाजामध्ये माणसा माणसामध्ये वाद न लावता एक एकोपा, हे महाराष्ट्र एक संतांची भूमी आहे, त्या संतांच्या पवित्र भूमीमध्ये अशा पद्धतीचं आतापर्यंत एवढ्या खालच्या लेवलचं राजकारण किंवा एवढ्या खालच्या लेवलचं समाज समाजामध्ये आमच्या आमच्यामध्ये वाद निर्माण करण्याची एक भूमिका त्या प्रशासकाच्या माध्यमातून होते.